रोल.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे बल्लारशाह विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपण जाणून घेणार की नेमकं कशा प्रकारचं समीकरण येथे असणार आहे. आपल्यासोबत इथे अहिरकरजी आहे, आपण ते जाणून घेऊ की नेमकं कशा प्रकारचं समीकरण बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये असणार आहे. सर नमस्कार, आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपला धन्यवाद.
नमस्कार.
सर, आम्हाला आपल्याला सांगा की या वेळेला जी विधानसभा निवडणूक होणार आहे नेमकं कशा प्रकारचं समीकरण त्यात असणार आहे?
बघा, या बल्लारशाह विधानसभा क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार विजय होत आलेला आहे जवळपास 6 टर्ममध्ये 30 वर्षापासून, आणि काँग्रेसचा या ठिकाणी उमेदवार नाही. त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये फार नाराजीचा सूर पाहायला मिळतो आहे. परंतु आत्ता नुकताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बल्लारपूर विधानसभामध्ये जे 48,000 मताची लीड मिळाली, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या आशा आशंका उंचावलेल्या आहे आणि त्यांना खात्री झालेली आहे की यावेळेस आपला काँग्रेसचा उमेदवार विजयी होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार यासाठी निवडून येणार आहे की भारतीय जनता पार्टीने महायुतीच्या माध्यमातून जे काही अन्याय लोकांवर केलेलं आहे, महागाईचं केलेलं आहे, शेतकऱ्याचं पिकाच्या बाबतीत सहकार्य केलेलं नाही, दीडपटीने भाव देतात त्याच्यावर त्यांनी खोटं बोललेलं आहे, लोकांचं कर्ज माफ केलेलं नाही, अशा सगळ्या गोष्टी किसानसुद्धा नाराज आहे. बी बियाणाचे भाव वाढले, खतांचे भाव वाढले, पण तो लोकांच्या शेतमालाला भाव नाही. या सगळ्या नाराजीचा सूर या निवडणुकीत पाहायला मिळणार.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की ज्या प्रकारे लोकसभेला जे रिझल्ट मिळालेला, जे तडाखा महायुतीला भेटलेला आहे, तो यावेळेला विधानसभेला पण भेटेल.
त्याच्याहीपेक्षा जास्त, कारण की लोकांना माहीत आहे महाराष्ट्र सरकार म्हणजे आमचा घरचा मदतीचा सरकार आणि हा मदतीचा सरकार आम्हाला त्रास देणारा सरकार आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भामध्ये आत्महत्या शेतकऱ्यांच्या पाहायला मिळत आहे. हे सारं दुःख लोकांच्या नजरेसमोर आहे आणि त्याचा वचपा काळजी. आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सरकार इकडे उद्धव ठाकरेंचं इतकं चांगलं चालणारं सरकार त्याला बदलवून टाकले, दुसऱ्या पक्षाला घटने बाह्य पद्धतीनं बसवायचं, खुर्ची बसवायचं, दुसऱ्या पक्षाचे आमदार फोडायचे, हे सगळं डोळ्याने महाराष्ट्रातलं सरकार पाहत आहे आणि महाराष्ट्रातल्या सरकारचं हे ते पाप यावेळेस धुवून काढण्याचं काम जनता करणार.
अहिरकरजी, आम्ही बघितलेलं आहे की आपण निवडणूक लढल्या, त्यानंतर जनतेमध्ये आपण जिंकले नाही पण जनतेमध्ये सतत आपले कामं आहेत, सतत आपण जनतेशी जुळून राहिलेलं आहेत. हे कशा प्रकारे आणि राजकारणामध्ये जो प्रवास आपला राहिला सुरुवातपासून आतापर्यंत, हे नेमकं कसं काय काय सांगा?
बघा, मी शिक्षण देशामध्ये शिकत असताना शाळेपासूनच मला आवड होती की राजकारणामध्ये, शाळेमध्ये कॅप्टन, उपकॅप्टन या पद्धतीपासून मी शाळेमध्ये प्रवासाला निघालो राजकारणाच्या. आणि हे करताना 80% समाजकारण, 20% राजकारण. मी अनेक संस्थेच्या माध्यमातून, माझी एक संस्था आहे जनसेवा ग्रामिका संस्था, या माध्यमातून मी अनेक योजना राबवल्या. विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप असो, सामूहिक विवाह सोहळे असो, लोकांना आरोग्य शिबिर असो, चष्मे वाटप शिबिर असो आणि अनेक असे लोकांच्या हिताचे कार्यक्रम मी घेत आलो आहे. त्यामुळे जनता आम्हाला, लोक आम्हाला चाहतात आणि नेता म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणून जवळ घेतात आणि कार्यकर्ता म्हणून लोकांचे काम करणं मलासुद्धा आवड आहे आणि त्यामुळे मी काम करतो आहे.
सभापती, त्यानंतर जिल्हा परिषद, मग जिल्हा परिषद उपाध्यक्ष असे पदं आपण भूषवलेले आणि आता विधानसभेची निवडणूक जी आहे तिथे कुठेतरी बल्लारपूर विधानसभा क्षेत्राची जी जनता आहे ते आपल्याकडे आशेच्या नजरेने बघत आहे, काय सांगाल?
मला असं म्हणायचं आहे की बघा, मी तीन निवडणुकीच्या 2009, 2014, 2019 काँग्रेस पक्षाने जो जो उमेदवार दिला त्या उमेदवाराच्यासाठी काम केलेलं आहे. पण मला या ठिकाणी सांगायचं आहे चला की आपण जर या ठिकाणी स्थानिक उमेदवार दिले नाही आणि स्थानिक उमेदवार हा OBCमधला उमेदवार पाहिजे, आपण बाहेरचा उमेदवार दिलं तर तो उमेदवार विजयी होत नाही. कारण स्थानिक लोकांचे प्रश्न लोकांशी मिळून मिळून मिसळून घेणे हे त्यांना माहीत आहे. वेळेवर 5 वर्षात एक वेळा यायचं आणि उभं राहून निवडणूक चाललं जायचं असं चालणार नाही. आम्ही लोकांशी 20 वर्षापासून इथं काम करतो आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून मूलमध्ये आम्ही तालुक्यात काम केलेलं आहे, सभापती म्हणून, उपसभापती म्हणून, जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष म्हणून पोंभुर्णा तालुक्यात निवडल्यानंतर पोंभुर्णा तालुक्यात काय पूर्ण जिल्ह्यात फिरून काम केलेलं आहे. शिक्षण आरोग्य सभापती म्हणून प्रत्येक शाळा आणि आरोग्य PHCला भेटी दिलेल्या आहेत आणि लोकांच्या ज्या प्रश्न आहेत, सर्वसामान्यांचे छोटे छोटे प्रश्न आहेत ते निकाली काढण्याकडे नेहमी शेतकऱ्यांच्यासाठी उपोषण करणे, आंदोलनं, सगळ्या हिरीने भाग घेतल्यामुळे लोकांना माहीत आहे की आंदोलन करणारा हा कार्यकर्ता आहे आणि आमच्यासाठी झटणारा, गरिबासाठी झटणारा कार्यकर्ता आहे. आणि यावेळेस माझी अशी की पक्षाला संधी आहे आम्हाला आज निवडून येण्याची. आम्हाला खात्री आहे की यावेळेस आता आम्ही काँग्रेसचा उमेदवार आम्ही विजय होऊ शकतो आणि बऱ्यापैकी लोकांचं सुद्धा पाठबळ आम्हाला आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे ही उमेदवार पक्षाने आम्हाला दिली, निश्चित आम्ही विजय संपादन करू.
आपल्या जी विधानसभा क्षेत्रातली जनता आहे त्यांना काय एक प्रेमाचा संदेश आपला राहणार आहे?
आपण जनतेने या निवडणुकीमध्ये, ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीच्या उमेदवार सुधीर मुनगंटीवारला पराभव चाकायला लावलं, त्याच पद्धतीने त्याच्यापेक्षा दुपटीचा पराभव या निवडणुकी महायुतीच्या उमेदवाराला आपण लावायचा आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार यावेळी भरघोस मतांनी निवडून आणायचा, एवढी मी विनंती कार्यकर्त्यांना आणि जनतेला करेन.
धन्यवाद अहिरकरजी. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं की कशा प्रकारचं समीकरण नेमकं असणार आहे बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये. यावेळेला जनता जी आहे ते परिवर्तनकडे वळत आहे आणि नेमकं परिवर्तन होणार अशी असं हवामान जे राजकारणी हवामान आहे त्यानुसार ही करत आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.